नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. तर ही पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपण बनवलेली आहे कुरकुरीत शेव आणि ही शेव खूप सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि इतकी झटपट होती की तुम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये ही शेव बनवून तयार करू शकता. तर बघा तुम्ही, कुरकुरीत किती बनलेली आहे, आवाज किती छान क्रिस्पी झालेला आहे तिचा. तर आता आपण ही बनवण्यासाठी घेतलेलं आहे डाळीचं 2 वाटी पीठ घेतलेले, त्यामध्ये आपण 1.5 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ आणि ओवा थोडासा कुस्करून घातलेला आहे. आता आपण ह्या पिठाचा मस्त गोळा करून घेणार आहेत. हे पीठ थोडंसं सैलसरच ठेवायचं आपल्याला, एकदम घट्ट गोळा नाही बनवायचा. तर पाहिजे तसं गरजेनुसार आपण पाणी टाकून त्याचं पीठ मळून घेत आहेत. आणि हे पीठ मळलं की आपण हे सोऱ्यामध्ये भरून त्याची शेव बनवून घेणार आहे. तर तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता कशी बनवलेली आहे, तसं पीठ बनवायचं. खूप फास्ट बनणारी रेसिपी आहे आणि ही इतकी कुरकुरीत शेव बनते की मुलांना तर असं अधूनमधून खायला खूप चटपटीत आणि स्नॅक्ससारखं हे खायला होतं. आपल्याला पण चहासोबत आणि ताटात पण वाढायला एक ऑप्शनल पदार्थ म्हणून होतो. तर ही शेव खूप झटपट तयार होते. तर आपण आता सोऱ्यामध्ये भरून घेतलेले आहे आणि आता तेल आपलं कडकडीत तापलेलं आहे. आणि आता सोडताना थोडंसं गॅस आपण कमी करूनच सोडायचं, कारण खाली सोऱ्यातून आपण जेव्हा सोडतो तेव्हा ती तेलाची वाफ आपल्या हातावर येऊन पोळण्याची शक्यता असते. तर आता आपण हे मस्त तेलात सोडून तळून घेतलेले आहे. तर हे 1.5 ते 2 वाटीच्या जवळपास पीठ होतं, याच्यामध्ये 4 ते 5 वेळे असे तयार होतात. तर खूप मोठ्या प्रमाणात शेव तयार होते आणि खूप झटकीपट खायला तयार होते ही शेव. तर तुम्ही पाहू शकता. आता आपण दुसरा वेढा टाकलेला आहे तेलामध्ये. मुलांना कसं खेळून बाहेरून आले का तर घरात खायला काही ना काहीतरी लागतं, तर अशा वेळेला आपण ही शेव बनवून ठेवली तर एक खूप छान पर्याय होतो. तर बघा तुम्ही, आणि तळतानाही मंद गॅसवरच तळायचे, कारण मंद गॅसवर तळले तरच ही क्रिस्पी होते. आणि थोडंसं आपण तेलाच्या बाहेर काढताना थोडीशी नरम जरी वाटली तरी थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत बनते ही शेव. तुम्ही पाहू शकता, खूप झटपट आणि क्रिस्पी, टेस्टी, तेवढीच टेस्टी पण लागते ही. तर ही शेव तुम्ही चिवड्यामध्ये पण टाकायला अशी बनवू शकता. मी ही चिवड्यामध्येच टाकायला बनवली होती आणि खूप फास्ट बनणारी रेसिपी आहे ही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची शेव पण कशी झाली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.